बघून हलवा हलवा.
तर मित्रांनो, आज आहे लास्टचा दिवस नवरात्रीचा आणि आमच्या मंडळात आहे भंडारा आणि ते भंडारा मी ब्लॉग शूट केलेला आहे, तर तुम्ही शेवटपर्यंत पहा.
भोगण उचलून आणण्यात आलेलं आहे.
सगळे कटिंग झाल्या मग?
झाले आता एक मेथी राहिलेली आहे आपली कपाची.
बरं, किती दिली?
लडू लडू 2100 रुपये दिला.
ते बी दे. टाका टाका.
एकच नंबर क्यों.
चांगल्या प्रकारे धुवून घ्या रेस. बघू शकता मित्रांनो, या ठिकाणी आपण आपले आलू जे धुवून घ्यायला या ठिकाणी. योगेश, चेहरा दाखव तुझा असा. मित्रांनो, या ठिकाणी आपल्या पहिलं तेल चाललंय कढईत बघून. मित्रांनो बघा, या ठिकाणी पूर्ण मसाले ठेवलेले आहेत.
आव्या तसं सांग. जिरे, तेजपत्ता, शहाजिरा, लाल मिरची, कस्तुरी मेथी, एव्हरेस्ट मसाला, मिरच्या.
हा भाऊ, युट्यूबवर पैसे कमावे लागतील की नाही?
फुकटेला काय खावा?
अजून तेल गरम झालं नाही.
तेजपत्ता.
हा टाका. ए, अद्रक लसण. हा टाका जिरा.
हा बोल.
मित्रांनो, या ठिकाणी सगळे मसाले पडत आहेत आपल्या खिचडीत महाप्रसादात. सर्व आपली मित्रमंडळी.
वाय
त्याच्यानंतर ये होय शहाजिरा.
चहा जिरा
कमी घे मग.
फेमस.
प्याज डाल दो, ये प्याज डाल दो.
प्याज डालो, प्याज साई.
मैं अभी अदरक लहसुन डाल दो.
ऑर्डर.
मामा खरं म्हणा, क्वालिटी आणि क्वालिटी आपल्याकडे.
क्वालिटी आणि क्वांटिटी एक नंबर.
नाही रे.
मामाच्या हॉटेलचं नाव घ्या.
हा बरोबर टाक. या ठिकाणी हिरवी मिरची पडलेली आहे.
मामाला धुतला नाही टमाटर.
धुर आणखी
सर्वांना एका दिवसानंतर दिसते आपला ब्लॉग, तरी भंडाऱ्याला येऊ नका तुम्ही, बघून व्हायला येऊन. एक दिवसानंतर पडणार आहे.
थोडं पाणी टाक.
या ठिकाणी सर्व मसाले पडलेत मित्रांनो. आता भक्तांना आपल्याकडेच येते, आपण ज्या साईडला थांबला त्या साईडला भक्तगण येते. योगेश गुंठे अध्यक्ष,
दही घेऊन ये, सगळं घेऊन ये. आता काय ठेवू
भावी आचारी साई साखरगिरी, त्याचे बाबा बी आचारीच आहेत, माहिती आहे का तुम्हाला?
आजोबा बाबा बी
आजोबा बाबा बी आहेत की.
कांदा लागतो, कांदा आहे.
परंपराला वाढवणार आहे आमचा साई.
आणि
कस्तुरी मेथी.
कस्तुरी मेथी,
आपल्या माणसाचं केलं की नाही प्रॉफिट? हा कापून घे तू बोट.
ते बस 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 बस. आपला माणूस आहे किती
या आता इकडं कोथिंबीर आहे.
कोथिंबीर या ठिकाणी कोथिंबीर पडाली मामाची.
आपल्या माणसाचं किती ना 12 लावले आपल्या माणूस पाच लावले
मित्रांनो शेवट सगळ्यात महत्वाची वस्तू.
त्या मामाचं पाच
अरे पूर्ण 2 पुढे मीठ गेले मित्रांनो आपल्या खिचडीत.
एवरेस्ट मसाला.
एव्हरेस्ट मसाला.
तू आलो होता हो. अरे मामा शिकले की हो.
मामाचं प्रमोशन करायला आपण आपल्या याच्यात युट्यूब चॅनलवर.
अरे ते दही कसं कळालं ते
हा
असं कसं?
दही टाका रे, दही करा लवकर. अंबारी मिरची चली मित्रांनो आता आपल्या महाप्रसादात अंबारी मिरची.
टमाटा घ्या.
ए मेन आहे टमाटा. हलवा हलवा हलवा
हॅलो हॅलो हॅलो.
मित्रांनो यार रे. आता काय म्हणाले,
अशा पद्धतीची गिरवी तयार झालेली आहे.
ग्रेव्ही झालेली आहे तयार आपली या ठिकाणी. बघू शकता मामाने एक नंबरची ग्रेव्ही तयार केलेली आहे. बस महाप्रसाद एक नंबर होणार. पावसाची शक्यता खूप दिसायली, पब्लिक येते की नाही वाटायली, पण येतात लोक खाणार भंडाराला.
भंडारा त्यासारखी फिरून येणार सगळे.
गुळ लागतो.
जमान जमान.
तांदूळ दाखव रे, तांदूळ.
तांदूळ.
एक नंबर छान तांदूळ आहे मित्रांनो आमच्या मंडळात महाप्रसादाला.
इकडे थोडा आहे, इकडे थोडा आहे.
काय मसूरची डाळ.
काय वाढून घेताना तिथं दिसते खायला आलो.